SANGLI जिल्ह्यात जून महिन्यात पावसाने सरासरी ओलांडली आहे. दुष्काळी तालुक्यात कोसळल्या सरी. देशात यंदा मान्सून वेळेआधी दाखल झाला आहे. यानंतर वेळेपूर्वीच संपूर्ण मान्सून जिल्ह्यात पोहोचला. यंदा मे महिन्यात मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर जून महिन्यात जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला. जून महिन्याचा सरासरी एकशे एकोणतीस मिलीमीटर पाऊस असून प्रत्यक्षात एकशे पंचावन्न मिलीमीटर पाऊस झालेला आहे. महिन्यात एकशे वीस टक्के पाऊस झाल्याची पाटबंधारे विभागाकडे नोंद आहे. जिल्ह्यातील धरण तलाव पन्नास ते सत्तर टक्के भरले आहेत. हवामान विभागाच्या अंदाजानुसार जिल्ह्यात जून महिन्यात सरासरी एकशे एकोणतीस मिलीमीटर पाऊस पडणे अपेक्षित होतं. यावर्षी प्रत्यक्षात एक एक ते तीस जूनपर्यंत जिल्ह्यात एकशे पंचावन्न मिलीमीटर पाऊस जास्त झाला आहे. जून महिन्यात एकशे वीस टक्के पाऊस झाल्यामुळे शेतकरी समाधानी आहे. जून महिन्यात तीस दिवसांपैकी पंचवीस दिवस अखंडित पाऊस झाला आहे. सततच्या पावसामुळे खरीप हंगामामध्ये केवळ पासष्ट टक्क्यांपर्यंत पेरणी झाली आहे. दुष्काळी आटपाडी, जत, कवठेमहांकाळ, तासगाव, खानापूर तालुक्यातही सरासरीच्या नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. वाळवा, शिराळा, पलूस तालुक्यात दोनशे टक्क्याहून अधिक तर कवठेमहांकाळ, कडेगाव, आटपाडी तालुक्यात शंभर टक्क्यांपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.